रिलॅक्स, सेट, चला खाली. शंभर मीटर नजर इकडे इकडे, माग खाली, काहीच नाही आहे. मला काय पाहतं तिकडे पाहिलं शंभर मीटर. कान आहे ना तुम्हाला? कान कान आहे का सगळ्याला? कान आहे आहे काय कोणाला? एक कान आहे का? एक असं आहे का कोणी? फक्त कानानं ऐका. सेट. या टाईप रिलॅक्स. पाठ फुटाचा प्रयत्न करा. शंभर मीटर नजर ठेवलं तिकडे. घंटा किती टाइमपास करता? खाली बोट, मग असं इकडे तिकडे. एवढा टाइम आहे का? प्रॉपर राहते, पोझिशन मध्ये पाहिजे. आता तुम्हाला सेट म्हटल्यानंतर लक्षात ठेवा, जर स्टॉप वॉच असेल, काय असेल रे, त्याची आपली तयारी आहे, परंतु सगळ्याच तयारी याच्यात आपण घेऊ. प्रकार प्रत्येक जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारात हंड्रेडचं राहते असंच, परंतु कुठं जीप असली किंवा कुठं स्टॉप वॉच असली तर पद्धत वेगळी आहे. कुठं डायरेक्ट क्लॅप आहे, कुठं सेट नंतर क्लॅप आहे, कुठं अनिवार्य नंतर सेट नंतर असं आहे, कुठं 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 असं आहे. बरोबर बोलायला का रे? बरोबर बोलायला का रे? आलेले जे विद्यार्थी आहे हे प्रत्येक कोण्या ना कोण्या जिल्ह्यामध्ये टाकेल ना फॉर्म? प्रत्येक जिल्ह्यामध्ये फॉर्म टाकल्यानंतर अमरावती असो, ग्रामीण असो, ग्रामीण असो, चालक आलं का लक्षात? तशा ठिकाणी गेला तिथं वेगवेगळ्या प्रकारची गेम आपल्याला मिळते. आता तुम्ही ज्या पद्धतीनं बसलेले आहेत तर कुठं कुठं काय आहे, या पद्धतीनं तुम्हाला बसू देत नाही, कारण तुमच्या इथे चेस्ट नंबर राहते. बरोबर आहे? अरे काय राहते? मग ते कॅमेरा चालू राहते, बरोबर आहे? मग हा कॅमेरा चालू असताना काय होते, या टाईप असा तुमचा कॅमेरा, बरोबर आहे?
त्याच्यानं तुम्हाला म्हणजे तू जो उमेदवार पोलीस भरतीला आलेला आहे तो उमेदवार तुम्हीच आहे की डमी उमेदवार आहे, त्यासाठी ते कॅमेरे राहतात आणि खूप सुंदर नियोजन राहते. म्हणून त्या ठिकाणी तुमची पोझिशन कुठे कुठे अशी चालून जाते, कुठे कुठे आपली पोझिशन चालून जाते किंवा तुम्हाला या टाईप उभं राहावं लागते. बरोबर आहे का नाही आहे? तर ह्या तिन्ही पोझिशन तुम्हाला असल्याच पाहिजे. ह्या तिन्ही पोझिशन ची प्रॅक्टिस असलीच पाहिजे. समजलं का नाही समजलं? नाही तर मग त्यानं खाली वाकून घेतलं, मग मी याची प्रॅक्टिस केली, मग मी असाच होतो, मग त्यानं पायच फिसलला, ते कारण नाही पाहिजे का? वेळ आहे आता, सुधरून घ्या. समजलं का? प्रत्येक पॉईंट मध्ये तुम्ही स्पाईकवर सुद्धा जर स्पाईक चालत असेल तर त्या स्पाईकचा सुद्धा तुम्ही प्रॅक्टिस केली पाहिजे. स्पाईक नसेल शूजवर तरी असलीच पाहिजे. शूज नसेल, कुठं ओलावा असेल तर पाय शूज तुमचा स्लिप होत असेल तर लगेच्या लगे तुमचा शूज काढून तुम्ही बगर शूजची सुद्धा याची सुद्धा प्रॅक्टिस असलीच पाहिजे. कारणे नको. समजलं का? नाही तर पाऊस होता, ओला ओला होता, ट्रॅक मध्ये खड्डे होते, हे इथं चालत नाही. भारत माता की जय. जितना रगडा समजलं का नाही समजलं? हा. आता मग जेव्हा तुम्ही आता पोझिशन घेतली, मी आता सेट म्हणतो. काय म्हणतो रे? एक एक भाग आपण याच्यातला पाहून घेऊ. सेट म्हटल्यानंतर कुठे कुठे काय असतं बघून घ्या. सेट म्हटलं मी, सेट तर कुठे कुठे काय असतं या टाईप क्लास चालू. मग काय होते, हा क्लास चालत असताना थोडंसं मानसिकता लक्षात असली पाहिजे. जिथं स्टॉप वॉच आहे त्या स्टॉप वॉच मध्ये हे तुम्हाला जोडणे आहे. तुमच्या पहिले किती डिटेल्स निघून जाते, त्या डिटेल्स मध्ये जात असताना त्याच्यावर लक्ष ठेवा. सेट नंतर किती सेकंदानंतर तो क्लॅप वाजतो, सेट नंतर किती सेकंदानंतर क्लॅप वाजवते, हे मनात त्याची प्रॅक्टिस करून घ्यायची. याला स्किल म्हणतात बेटा. काय म्हणतात? म्हणजे ज्या भरतीला तुम्ही गेलेले आहे तिथं जात असताना पटकन पाहून घ्या, डिटेल चालू राहायचे असा. आता हा क्लॅप मारते, सेट म्हण आणि क्लॅप मार. वेळ ना. Ready set ready ready ready. तू तुझ्याजवळचा मसाला काय नाही टाकतो. सेट सेट डबल म्हणत राहील. सेट कुठं कुठं वेळ घे. सेट. आता मनात काउंटिंग करून आलो मी बघा. सेट म्हटल्यापासून होऊन घ्या. सेट दोन तीन चार डबल सेट दोन तीन चार डबल सेट एक दोन तीन चार डबल सेट एक दोन तीन चार डबल सेट एक दोन तीन चार डबल.
लक्ष द्या. तसंच म्हणतो तसं त्याला. रेडी? सेट. बघा, समजलं का रे? काय केलं मी? एक, दोन, तीनले डायरेक्ट काय केलं रे? पुन्हा पाच आहे, पुन्हा पाच आहे का? बघा, तसंच त्या पद्धतीनं. सेट. बघा, स्टॉप वॉच जर असली, काय असली? स्टॉप वॉच असली, चालू व्हायच्या पहिले दोन स्टेप निघून. बरोबर आहे? कला आहे, स्किल आहे. शेवटच्या महिन्यात पंधरा दिवसात होऊ शकते काही ना काही. आ? सेट. बाय. का बैलासारखे निघतात का? हे असं तुमचं तिथं होणार आहे. काकू लंबे लंबे.